ॲम्ब्युलन्सला पण जाऊ देत नाही. म्हणजे बीचची डरकाळी ऐकायची तुम्हाला? डरकाळी
दादा, इन इन इंग्लिश मध्ये का ठेवलं त्याच्यात?
काय म्हणता? हो, परत भेट झाली आपली. चला. Hello friends, welcome to my channel. आजची सुरुवात डायरेक्ट इथून आहे, कारण आज आहे मंडे आणि आज सकाळीच ऑफिसची ट्रेनिंग घरातून होती आणि त्यात माझा मोबाईल पण डिस्चार्ज झाला होता पूर्ण. हे बघा, गाडी पण नाही पुसली रे देवा देवा देवा. सो आता मी इथूनच व्लॉग स्टार्ट करतोय. ओवीला पण एवढा बिझी होतो आज ऑफिसच्या कामात की प्रणिताच गेली ओवीला सोडायला शाळेत, मला वेळच नव्हता आज. तो आज इथूनच सगळं जे दिसेल ते, बाकी ऑफिसमध्ये काय दाखवता येईल की नाही माहित नाही, पण आज जर्नीच एन्जॉय करा. हे सांगू शकतो की थंडी चालू झाली आहे आता, पण थोडं गार वाटतंय दुपार असून. वारा सुटलाय, वारा. हे बघा, असा पण एक दिवस असतो जेव्हा सिंक बसत नाही. आणि आता हे पुसायला लागेल रे देवा. बाहेर घेऊ काय? पेट्रोल पण भरायचंय रे. एकदम रॉंग टाइमला सगळं रॉंग गोष्टी होतात. बापरे, हे पण अडकलंय. ओके, पुसून घेतो. हे बरं आहे, झटकलं की काम झालं. घाण होणारच आहे, पण जरा कपडा मारणं गरजेचं आहे ना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावणादेवी माते की जय. चला, ए इथून आहे, इकडून गेट बंद केलाय. पहिले पेट्रोल पंप, पेट्रोल पंप परत जाईल ना, कुठूनच खाली दिसते. घराजवळच पेट्रोल पंप आहे, ते नशीब बाबा आमच्या. आता पेट्रोल भरूया.
कार्ड अप्लाई करेंगे सर आरबीएल का?
नहीं सर, thank you.
Life time free है सर, कोई चार्जेस वगैरह?
नहीं सर, नहीं सर, बहुत कार्ड हो गए मेरे पास, thank you.
Card.
चला बाबा लवकर प्लीज, इथेच दीड वाजलेत बघा. एकदा फुल केलं की थांबायला नको. चलो, आज लेट निघालोय तर रस्ते सगळे खाली भेटणार. राजे मुजरा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आमच्या ऑफिसमध्ये आमचे क्लायंट्स येणार आहेत, सो मला माहित नाही ऑफिसमधलं शूटिंग करता येईल की नाही, पण मी तर मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे ह्या वीकमध्ये भरपूर काम आहे मला. शेवटचा महिना लई त्रास देणार आहे मला, पण वर्ष पूर्ण चांगलं गेलंय. वा- गाडीवर मेसेज बघा, मेरे मेरे जैसा बनना तुम छोड़ दो क्योंकि शेर होता है बनाए नहीं जाते. क्या बात है. थॉट ऑफ the day पण झाला हा आजचा, thought of the truck day. आज थंडी जरा मदत करते, कारण आता दुपारचे वाजले दोन, तरी गरमी लागत नाहीये. आणि ऑब्विसली हे सगळं घातलंय म्हणून. हा ब्रिज हा ब्रिज अजून चालू नाही झालाय. अँब्युलन्सला पण जाऊ देत नाही. काय बोलायचं, ही आपल्या इकडची परिस्थिती आहे. या गाडीची सिरीज आणि नंबर बघा किती युनिक आहे. सिरीज आहे एफ एफ आणि नंबर आहे six six seven seven. Hello.
दादा, इन इन इंग्लिश मध्ये का ठेवला त्याच्यात?
कारण वर्ल्ड वाईब समजलं पाहिजे ना, लोक युट्यूबवर सर्च करताना इंग्लिश मध्ये लिहितात, म्हणून तसं इंग्लिश मध्ये ठेवलंय.
हा. नाही, बट ते इन शब्द वर्ड बोलतोय मी, वर्ड स्पेल्स नाही.
वर्ड सगळंच इन ना, ते माझं इंग- मराठी थोडं कच्च आहे ना म्हणून.
हा हा.
<laughs> तुम्ही कुठले?
सीवूड.
सीवूड्स. नाव काय तुमचं?
साहिल बांदकर.
साहिल. तुमचं?
साहिल शिंदे.
अरे दोघं साहिल का? साहिल स्क्वेअर. <laughs> चलो बाय. टाइम चांगला आहे ऍक्च्युली ऑफिसला यायचा, कारण रस्ते खाली भेटतात, पण चला मग निघायला पण लेट होणार. चला आता माझ्या बीस्ट माझ्या बीस्टची डरकाळी ऐकायची तुम्हाला? डरकाळी मस्त ना, एकदम जवळ आलो आणि सिग्नल लागला. आयला आता पूर्ण चार सिग्नल थांबायला लागतील. एवढा लेट मी पहिल्यांदा झालोय ब्लॅक स्टॉर्म वरून. आता जागा मिळते की नाही ते मुश्किल आहे.
बापरे, जागाच जागा आहे. काय आज एक तारीख मंडे, चक्क एवढं खाली. लोक सुट्टीवर गेलेत का कंपनी सोडून गेलेत? असो ना, आपल्याला जागा मिळाली आहे की नाही? Thank you baby. ए बाबा, बापरे, असं लेट गेला ना मला नाही आवडत, कारण मग सगळे लोक बघत राहतात, अरे लेट आला, अरे लेट आला. बाय बेबी, रात्री भेटूया. आज माझ्या टीममधले पण कोण नसतील, तर सोमेनॉट असतील, पण ते पण बिझी असतील क्लायंट मीटिंगमध्ये. हा, काम करून थोडं खाली आलेलो मित्रांबरोबर चाय प्यायला, आणि चाय नाही प्यायलो, ॲक्च्युली कॉफी प्यायलेलो, कारण भरपूर वेळ काम झालं. आणि आज काही विशेष ब्लॉगमध्ये दाखवता येत नाही तुम्हाला, आजचा एकदम जनरल ब्लॉग आहे. सो असा एक दिवस असतो, I hope तुम्ही समजून घ्याल. आज खूप काम आहे, खूप. सो आजचा ब्लॉग जरा समजून घ्या. ओके, चलो. ओके मित्रांनो, फायनली आजचा दिवस संपलाय. I am sorry तुम्हाला आज काय दाखवता नाही आलं विशेष, पण आता असतो असा एखादा दिवस खूप बिझी. ओके चला बेबी, रेडी? बेबीला स्टार्ट करूया. बेबी ओके, जागी आहे. अरे बाबा बसा. जय श्रीराम. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावणा देवी माते की जय. हे पण माझ्या इकडे आता लक्ष गेलं, वायरीचा कसा वेब, वायर वेब. थंड आहे वातावरण, थंड आहे. नवी मुंबईत थंड आहे, म्हणजे आमच्या कल्याण डोंबिवलीत तर बापरे. नमस्कार,
नमस्कार म्हणतो.
काय म्हणता? हो, परत भेट झाली आपली. चला, हे मागे पण एकदा भेटले होते मला, भरपूर आधी भेटलेले. माझी घाणेरडी सवय आहे, मला मम्मी कायम ओरडत असते त्या विषयासाठी. मला कोणाचे नावच लक्षात राहत नाही. त्यांनी नाव सांगितलं होतं, आता कुठला व्हिडिओ शोधत बसू, आणि परत नाव विचारायला पण असं लाज वाटते. तर प्लीज मला माफ करत राहा अशा या बारक्यासारख्या चुकांसाठी, तर मला नाव लक्षात राहत नाही. शॉर्ट टर्म मेमरी आहे माझी बाबा.
साईडून जरी जातो तरी वाट काढत जावं लागतंय. बघ कसं बाईकवाले आणि गाडीवाले दोन्ही दाबतात एकदम साईडला. तर आपल्याला टर्न घ्यायचा आहे. Speed breaker. हे बघा, वडापाववाला रात्री लेट पर्यंत चालू असतो. इकडे आल्यावर मी ही खालची येल्लो लाईट चालू करतो, म्हणजे आता गरज नाही ऍक्च्युली, पण इकडे खड्डे होते ना, मग येल्लो लाईट बरी पडते या रस्त्याला. आणि तो व्हाईट लाईट आहे ती लांबच्या फोकससाठी. ओके, इकडचा थोडासा पॅच बाकी आहे, बाकी पूर्ण रस्ता मस्त झालाय. गाडी सुसाट येते इकडून पण आता, ट्राफिक नसेल तर. आणि हा आलाय आपला कल्याण फाटा. ओके गाईस, हा कल्याण फाटा आहे, कन्फ्युज होऊ नका. शीळ फाटा तिकडे त्या कोपऱ्याला, जिकडे मुंब्राला जातो तिकडे. या लोढाच्या ब्रिजवर गार गार वाटतं एकदम. कसा वाटतोय हा व्ह्यू? फायनली डोंबिवलीत एंटर. नमस्तू. आपल्या घरात आणि आपल्या शहरात आल्यावर अचानक एक सेफ असल्याची फिलिंग वाटतं ना. फायनली आपण स्टेशन जवळ पोहोचलोय. महाराजांचे दर्शन घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बाबा, सो शेवटचा महिन्याचा पहिला दिवस खूप चांगला गेला. बाप्पाची कृपा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तेव्हा तुझ्या कृपेने आज शेवटच्या महिन्याचा पहिला दिवस पण खूप चांगला गेला. भले तो थोडा कामाचा होता, थोडं काम जास्ती असतं, पण ठीक आहे, काम is good आहे की नाही. आणि दिवस मजेत गेला. काम जास्ती असलं की ऑब्विसली ना तुम्हाला असं रिस्पॉन्सिबल असल्यासारखं वाटतं ना, आहे की नाही. सो I hope आता उरलेला दिवस पण, उरलेला दिवस बोलतो, उरलेला महिना पण असाच कामाचा आणि काय बोलतात मेहनतीचा आणि मजेचा असेल. आणि मग नवीन वर्षात पदार्पण करूच आपण तेवढ्याच जोशाने, जेवढ्या जोशाने आपण हा वर्ष संपवलाय. चलो आता घरी जाऊन बघूया ओवी जागी आहे का. सा-, पावणे अकरा झाले, कदाचित झोपली असेल. पोचलो मी फायनली. गाडी लावायला जागा बघूया आता कुठे. ओके, thank you baby, सुखरूप पोचल्याबद्दल. आ बापरे, थंडीच्या आकडाला होतं रे. ओवीसाठी मी चॉकलेट आणले, तर बघूया ती जागी आहे का. Let's go. ही झिरोला आहे तरी ती ओपन नाही झाली. ही बघा, ही वरची खाली येते. ओवी जागी असेल का वाटतं. चलो चले मितवा इन ऊंची नीची राहों में. आली काय? अरे ही ढेपशी बाबू जागी आहे माझी.
<laughs> लाईट लावा. बघा मित्रांनो, ही जाळी बाहेरची काढून टाकली आहे, कारण बाहेर कलरचं काम चालू आहे. सो त्यांनी सगळी जाळी काढून इकडेच टाकली. लाइटिंग आणि कंदील पण काढलं वाटतं. हो रे, बघू. हो, लाइटिंग कंदील सगळंच काढलंय. हे बघा, ही बघा लाइटिंग. यांनी आमचं न्यू इयर लवकर संपवलं यांनी. असो, कलरचं काम महत्वाचं आहे. बांबू तरी निघतील. बाकी सगळे झोपलेत. आता मी आता थोड्या वेळात आता लाईव्ह जाणार आणि मग हा व्लॉग एंड करणार. ओके, ॲक्च्युली मी लाईव्ह जायच्या आधीच हा व्लॉग एंड करतोय, कारण मी खूप दमलोय आणि लाईव्ह सेशन पण आज कदाचित शॉर्टच ठेवेन, कारण मला परत आज खूप धावपळ झाली आणि सकाळीपासून मीटिंगमध्ये होतो. आणि आजचा व्लॉग पण तसा छोटा आहे, काय विशेष दाखवता नाही आलं, फक्त नाही असा एक दिवस असतो जेव्हा माझ्याकडे काही कंटेंट नसतं. डेली कंटेंटमध्ये काय मिळेल ना, है ना. पण ही भेटते बघा, ही मला मॅच करताय रे, ब्लॅक ब्लॅक. ठीक आहे, पण ब्लॅक हां, चला ब्लॉग एंड करा
पण पॅन्ट ब्लू आहे. हे टाकतो.
हळू बोला.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब- काय सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बघा तुमचा आवडतं चॅनल.
काय करा? अरे अरे पण हळू बोल. जरा हिला कुठे जायचं, हिची रेलगाडी कुठे जायचंय? हा, आणि बघत राहा.
थांबा.
हा.
जर तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.